नमस्कार, मी YD Baba Ke Bol वरती यशोदीप शेट्टी तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतोय. आज आपल्या सोबत आहेत जुगाडू कमलेश आणि जुगाडू कमलेश सोबत सुद्धा आहेत या ठिकाणी आमचे नरू, जे की आमचे one of the best friend आहेत. आणि जुगाडू कमलेश यांची आणि माझी तर जुनी ओळख आहेतच, तुम्ही पेजवरती आमची जुनी व्हिडिओ बघितली असेल.
माझा जो पहिला व्हिडिओ होता, आम्ही एकदम साधा शूट केला होता, तो नॉर्मल शूट केलेला होता. तर त्यावेळेस चाळीस पन्नास लाख व्ह्यू होते आणि तो एवढा शेअर झाला होता ना, जबरदस्त व्हायरल झाला होता. आणि त्या व्हिडिओमुळे आज मी एवढ्या मोठ्या शोपर्यंत पोहोचलेलो आहे हे मला वाटतं. मग तुम्ही शेतात राहून ना, तुम्ही दुबई नाही, तुम्ही अमेरिका नाही, कुठेही पोहोचू शकता. पण तुम्ही करा, करा बाई, सुरुवात करा, कुठेही करा, लाजू नका. जो लाजतो ना भाई तो गाजत नाही, आणि जो गाजतो ना तो लाजत नाही.
बरोबर, परफेक्ट. बाय the way, आपण अं, जुगाडू कमलेश सोबत आणि नरू सोबत सुद्धा एक पुढचा पॉडकास्ट घेणार आहे. तोपर्यंत तुमचे जेवढे काही डाऊट आहे, जेवढे काही प्रश्न आहेत टाका, कारण आम्ही आज काही डिस्कस केलेलं नव्हतं. फक्त मन मोकळ्या दोन वर्षानंतर जुने मित्र भेटले, ती फक्त आमची चर्चा झाली.
बस भेटलो.
पुढच्या वेळेस प्रोफेशनल चर्चा असेल अबाउट
बरोबर. आणि भाऊला सपोर्टसाठी विचारा, माझ्या युट्यूब चॅनलसाठी भाऊने खूप सपोर्ट केलेला आहे. माझ्या युट्यूब चॅनल आता ब्याण्णव त्र्याण्णव हजार सबस्क्रायबर ना भाऊने. आम्ही दोन वाजेपर्यंत बसलेलो होतो आणि आम्ही ते चालू होतो, युट्यूबला हे करायचं ते करायचं, असा व्हिडिओ टाकायचा, असा अनालिसिस करायचं, डोमेन असं घ्यायचं, जसं घ्यायचं.
आणि मला प्राऊड वाटतो का आपलं डोमेन मी घेऊन दिलेलं आहे त्यावेळेस.
भाऊने एवढं हा, पहिलं डोमेन ठेवून दिलं भाऊन, खूप नॉलेज दिलेलं होतं, म्हणून भाऊला खास भेटायला आज इथं आलो, नाही तर आलो नसतो भाई.
नाही, डेफिनेटली. आणि अ, शंभर टक्के उद्या संध्याकाळपर्यंत पर्सनल सिम कार्ड घेतलेलं राहील. डन.
नक्की चालेल.
येस येस येस. आणि आणखी एक गोष्ट, आपल्याला सगळ्यांसाठी, अं, विद्यार्थ्यांसाठी जे जुगाडू कमलेश आहे त्याच्यासाठी डिजिटल मार्केटिंगचं जे काही सपोर्ट लागणार मी ऑन कॅमेरा सांगतोय, YD बाबाच्या पूर्ण टीम तर्फे तुम्हाला जो सपोर्ट राहील.
नक्कीच नक्कीच.
ओके, चलो, thank you. लवकरच भाऊंना कदाचित मी घेऊन जायचा विचार करतोय दुबईला आमच्या एका सिक्रेट टीम सोबत.
चालेल चालेल. काय
आणि फक्त एकच उद्देश असणार आहे, इथले पोरं दुबईपर्यंत न्यायचे आणि दुबईमध्ये आपल्याला आपला धंदा सेटअप करायचा. आणि अगेन याच्यामध्ये आम्ही सीएसआर फंडिंगच्या थ्रू जातोय, म्हणजे फ्री ऑफ कॉस्ट, फुकट.
आपण <clears throat> कोण आहे माहिती आहे का? मराठी पाहिजे.
मराठी.
आपण कुठेही जाऊ शकतो.
आपण कुठेही जाऊ शकतो. आणि याच्या आधी सुरत लूट झाली, आता आपण दुबईला लूट करू. चालेल.
भाई हे फक्त विसरू नका आपण कोण आहे.
आपण कोणाच्या अवलादी आहे.
येस. चलो, thank you.
चलो, thank you so much boss, thank you.
चांगलं वाटलं.